Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, khamgaon road, Buldhana. Sadhanashri Nagar, Khondewadi, Haji Malang दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
शेती नसतानाही बोगस लाभार्थी घेत आहेत किसान सन्मान योजनेचा लाभ. शेतकरी नेते श्याम अवथळे यांचा पुराव्यानिशी आरोप. khamgaon येथील मंडळ अधिकारी व तलाठ्याला चिरीमिरी देऊन तालुक्यातील भेंडी येथील कथित शेतकरी व तहसील कार्यालयातील दलाल शेती नसतानाही पीएम व सीएम किसान सन्मान योजनेचा लाभ घेत असल्याची बाब समोर आली आहे. महसूल अधिकारी व कर्मचारी यांच्या भ्रष्ट कारभारामुळे खरे लाभार्थी शेतकरी योजनेच्या लाभापासून वंचित राहत असून शासनाची दिशाभूल करण्यात येत असल्याचा आरोप श्याम अवथळे यांनी केला आहे. तर याला सर्वस्वी जिल्हा प्रशासन जबाबदार असून या योजनेच्या लाभार्थ्यांची चौकशी केल्यास आणखी बोगस लाभार्थी सापडण्याची शक्यता नाकारता येत नाही, असेही अवथळे यांनी म्हटले आहे. या संदर्भात अधिक माहिती देताना श्याम अवथळे यांनी सांगितले की khamgaon तालुक्यातील भेंडी येथील ज्ञानेश्वर रमेश हडे हा व्यक्ती तहसील कार्यालयामध्ये दलालाचे काम करतो. त्याच्याकडे असलेली शेती लघु पाटबंधारे विभागाने सन दोन हजार तीन मध्ये संपादित केली आहे. तर सन दोन हजार एकोणीस मध्ये सुरू झालेल्या पीएम किसान सन्मान योजनेचा लाभ घेण्यासाठी हाडे याने मंडळ अधिकारी व तलाठी यांना चिरीमेरी देऊन शेती असल्याबाबत कागदपत्रे मिळवली. यानंतर योजनेच्या लाभासाठी दोन जून दोन हजार वीस रोजी नोंदणी केली. भेंडी येथील लाभार्थी यादीत त्याचे नाव चोवीसाव्या क्रमांकावर असून आतापर्यंत त्याने स्टेट बँकमधून सहा तर I C I C I बँकेतून सात असे एकूण तेरा हप्त्यात रक्कम घेतली आहे. तसेच सीएम किसान सन्मान योजनेचा सुद्धा लाभ घेत आहे. या प्रकरणातून तालुक्यात, जिल्ह्यात व राज्यात असे कितीतरी बोगस लाभार्थी योजनेचा लाभ घेऊन शासनाची दिशाभूल करीत असतील अशी शंकाही अवथळे यांनी व्यक्त केली आहे.
बुलढाणा जिल्ह्यामधील khamgaon तालुक्यामधील ज्ञानेश्वर रमेश हडे राहणार भेंडी येथील दलाल असून त्यांनी पी एम किसान आणि सी एम किसान योजनेचा लाभ घेणं लावला. या ठिकाणी माझ्याकडे कागदपत्र आहेत. कुठल्याही प्रकारचा त्यांच्या नावावर सातबारा नाही, सातबाऱ्याची फेरफारमध्ये त्यांचं नाव नाही, पण मात्र तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांनी चिरीमिरी घेऊन या अ, म, दलालाला शेतकरी दाखवलं आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र ठरवलं. आज खऱ्या अर्थानं या बुलढाणा जिल्ह्यामधील खरे शेतकरी पी एम किसान आणि सी एम किसान योजनेच्या अ, योजनेपासून वंचित आहेत, पण मात्र अशा प्रकारचे दलाल या ठिकाणी पात्र दाखवून त्यांना लाभ देण्यात येऊन राहिला. आज हे बुलढाणा जिल्ह्यातलं या ठिकाणी khamgaon तालुक्यातलं प्रकरण आहे, तर बुलढाणा जिल्ह्यात किती असतील आणि महाराष्ट्रात असे किती दलाल असतील की ज्यांनी पी एम किसान आणि सी एम किसान योजनेचा लाभ घेऊन शासनाची आणि श-, सरकारची दिशाभूल करण्याचं या ठिकाणी कारण सुरू केलेलं आहे. जर हा प्रकार थांबवला नाही, माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आणि पी एम किसान योजनेच्या आणि सी एम किसान योजनेच्या अंतर-, अंतर्गत राज्यातल्या सरकारने याकडे लक्ष केलं नाही तर मात्र शेतकरी या नात्यानं आम्ही आक्रमक स्वरूपाचं आंदोलन करणार आणि या आंदोलनाला सर्वस्वी जिल्हाधिकारी आणि सरकार आणि प्रशासन जबाबदार राहणार.